sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Sindhudurg जिल्ह्यात ग्रामदेवतांच्या वार्षिक जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील पहिल्या जत्रेची सुरुवात कुडाळ तालुक्यातील आवळेगाव येथून होते. आवळेगावचे ग्रामदैवत श्री नारायण मंदिरात नागरिकांनी दर्शनासाठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. आवळेगाव येथे श्री नारायण मंदिर हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित देशातील एकमेव मंदिर आहे. या जत्रोत्सवात कोकणची लोककला दशावतार सादर केली जाते. तसेच मालवणी खाजा, चहा, कांदा भजी यांचा जत्रेस येणारे भक्त आस्वाद घेतात.
पहिला आधी आवळेगाव म्हणजे अव्वलगाव. अव्वलगाव म्हणजे ते प्रोनाऊन्सिएशन म्हणजे इंग्लिश म्हणजे आपल्या संस्थान काळात ते ब्रिटिश लोक होते, ते प्रोनाऊन्सिएशन आवलेगाव झालं, आवळेगावचं आवळेगाव. पण हे ॲक्च्युली ते अव्वलगाव आहे. आणि त्यावेळी संस्थान काळापासून, कारण आवळेगावात पहिल्यांदा पोलीस स्टेशन, आउटपोस्ट, PSC सगळे पहिल्यांदा आवळेगावातच होतं. कारण संस्थान काळातील सगळे राजे आमच्या शिवराम राजांचे वंशज इथे चव्हाट्यावरती येऊन न्यायनिवाडा पंचक्रोशीतल्या दशकृषात सगळ्यांचा न्यायनिवाडा इथे येऊन करायचे. त्याच्यापासून ही प्रथा झाली की आवळेगावचं सुरुवात करूया आणि आवळेगावमध्ये पहिली जत्रा, नंतर sindhudurg जिल्ह्यातील सर्व जत्रा सुरू होतात.
देवस्थानाची काय खासियत आहे?
आमचं देवस्थान हे जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीचं देवस्थान. आमचं देवस्थान लिंगरवनाथ देवस्थान, पण सगळे कार्यक्रम हे नारायण मंदिर आणि संपूर्ण भारत देशात ब्रह्मा विष्णू महेश, ब्रह्मा विष्णू महेशची एकत्र मूर्ती हे आवळेगाव नारायण मंदिरमध्ये आहेत. आणि आमचं सगळं देवस्थान वरती वरती लिंग मंदिर आहे, रघुनाथ मंदिर आहे, मराठी मंदिर आहे, सगळी मंदिरं आमची तिकडे वरती आहेत. पण हे संपूर्ण हे सगळे कार्यक्रम, हरिनाम सप्ताह, काय जेवढे कार्यक्रम आहे, कारण हे सेंटर पॉईंट पडलं आहे आमचं संपूर्ण आवळेगावातलं सेंटर पॉईंट हा नारायण मंदिर आहे आणि नारायण सगळे कार्यक्रम नारायण मंदिरमध्ये होतात.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.